आपल्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. amravati शहरामध्ये आगामी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपल्या शहराची सुरक्षा व्यवस्था किती सक्षम आहे हे तपासण्यासाठी एक खास मॉकड्रिल आयोजित करण्यात आली होती. amravati शहराच्या पोलीस दलाने एकवीरा देवी मंदिर परिसरात एक मोठी दहशतवादी विरोधी मॉकड्रिल यशस्वीपणे पार पाडली. जलद प्रतिसाद पथकद्वारे आयोजित केलेल्या या मॉकड्रिलमध्ये कोणत्याही संभाव्य हल्ल्यात तोंड देण्यासाठी पोलीस यंत्रणा किती तयार आहे याची चाचणी करण्यात आली.
amravati शहरातील एकवीरा देवी मंदिर परिसर, जिथे नवरात्रीच्या काळात लाखो भाविकांची गर्दी होते, याच ठिकाणी पोलिसांच्या सतर्कतेची परीक्षा घेण्यात आली. एक दहशतवाद विरोधी मॉकड्रिल सुरू झाली. जलद प्रतिसाद पथकाने अचानक झालेल्या हल्ल्याची परिस्थिती निर्माण केली. क्षणात पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालेत. बॉम्ब शोधक आणि नाशक पथक आपल्या श्वान पथकासह तात्काळ कामाला लागलेत. संशयित बॉम्बचा शोध सुरू झाला. पथकाने बॉम्ब निष्क्रिय करण्याकरिता आवश्यक ती सर्व कारवाई केली. यावेळी कोणताही धोका न पत्करता नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले. राजापेठ पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी परिसरातील गर्दी नियंत्रित केली. दहशतवाद विरोधी पथकाने परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणली. हा संपूर्ण सराव अत्यंत प्रभावीपणे आणि कमीत कमी वेळेत पूर्ण करण्यात आला. हे मॉकड्रिल यशस्वी करण्याकरिता पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त घुगे, गणेश शिंदे, रमेश धुमाळ आणि सहाय्यक पोलीस आयुक्त खताळे यांचे मार्गदर्शन लाभले. विशेषतः जलद प्रतिसाद पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अजय जाधव आणि त्यांच्या टीमच्या अथक परिश्रमामुळेच हा सराव यशस्वी झालाय. या मॉकड्रिलमुळे सण उत्सवाच्या काळात amravati शहर सुरक्षित ठेवण्याकरिता पोलीस दल किती तयार आहेत हे सिद्ध झाले आहे. ही मॉकड्रिल केवळ एक सराव नसून अमरावतीकरांच्या सुरक्षिततेची खात्री आहे.
amravati पोलीस दलाची तयारी किती चोख आहे. ही मॉकड्रिल केवळ एक सराव नव्हता, तर ती आपल्या सर्वांसाठी एक आश्वासक संदेश आहे. पोलीस दल आपल्या सुरक्षेसाठी चोवीस तास सज्ज आहेत. या मॉकड्रिलच्या यशस्वीपणामुळे आगामी नवरात्री उत्सव आणि इतर सर्व सणांच्या काळात आपण निर्धास्तपणे आनंद साजरा करू शकतो. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त तसेच इतर सर्व अधिकाऱ्यांच्या सहकार्याने amravati शहर सुरक्षिततेच्या बाबतीत एक आदर्श निर्माण करीत आहे. जलद प्रतिसाद पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अजय जाधव यांच्या या संपूर्ण टीमचे आपण अभिनंदन केले पाहिजे.